सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ, फोटो व्हायरल होत असल्याचं आपण पाहतो. आज संपूर्ण देशभरात नागपंचमीचा सण साजरा झाला. त्यानिमित्तानं नागासंदर्भातील अनेक किस्से, व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सध्या एका सर्पमित्रानं असाच एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात तो एका विषारी नाग पकडताना दिसलाय. अनेकांच्या अंगावर काटा आणणाऱ्या या व्हिडिओला अनेक व्ह्यूज आणि लाईक्स देखील मिळालेले आहेत. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एखाद्या सापाचा फोटो जरी आपल्या डोळ्यासमोर आला तरी आपली घाबरगुंडी उडते. नाग, मण्यार, अजगर या सापांमधील जातींना अनेक जण घाबरतात, यात काही नवल नाही. काही महिन्यांपूर्वीच परदेशातील एका अजगराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्यात तो अजगर एका गाडीच्या मागच्या बाजूला अडकलेला दिसत होता. या व्हिडिओनंतर आणखी एक व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक नागिन आपल्या अंड्यांचे रक्षण करताना दिसली होती. दरम्यान आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असाच एक खूप भयानक नाग पाहायला मिळतोय. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गावातील एका घरातील स्वयंपाकघराच्या छतावर नाग लपून बसला होता. घरातील सदस्यांना नाग असल्याची चाहूल लागताच त्यांनी सर्पमित्राला बोलवलं. सर्पमित्र नागाला पकडण्यासाठी स्वयंपाकघरात जातो आणि घरातील व्यक्तींनी दाखवलेल्या ठिकाणाहून लपलेल्या नागाला बाहेर काढतो. यावेळी तो नाग फणा काढून सर्पमित्राकडे पाहत असतो, पण सर्पमित्र न घाबरता त्याला हातात पकडून एका बाटलीमध्ये बंद करतो. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर @मुरलीवाले हौसला 24 या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. त्यावर आतापर्यंत 15 दशलक्षांहून अधिक व्ह्यूज आणि 4 लाखांहून अधिक लाईक मिळालेले आहेत. तसंच यावर अनेक युजर्स कमेंट्स देखील करत आहेत. या व्हिडिओवर एका युजरनं अशी कमेंट केली आहे की सर्पमित्र भाऊ तुम्ही खरंच देवस्वरूप आहात. तर दुसऱ्या एका व्यक्तीनं अशी कमेंट केली आहे की भाऊ तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. तर तिसऱ्या एका व्यक्तीनं अशी कमेंट केली आहे की किती भयानक नाग होता, तुम्ही असंच काम करत राहा भाऊ. मात्र या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.